आज आंतरराष्ट्रीय योग दिवस संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. भारतात सुद्धा कमालीचा उत्साह जाणवला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखनौमध्ये भर पावसात योगाभ्यास केला. शेकडो लहान मुलांच्या साथीनं हा योग उत्सव सुरू झाला, पण त्यानंतर पाऊसही पडू लागला. पण त्या पावसात सुद्धा योगाभ्यास काही थांबला नाही. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल राम नाईक, श्रीपाद नाईक यांच्यासह 300 मुस्लिम महिला सहभागी झाल्या होत्या. तर अहमदाबादमध्ये खुद्द योगगुरू बाबा रामदेव यांनी योगासनं केली. त्यांच्यासोबत भाजपचे अध्यक्ष अमित शहांनी सुद्धा आपलं योग कौशल्य आजमावलं. या कार्यक्रमात 5 लाखांपेक्षा अधिक लोक योग करण्यासाठी एकवटले होते. हा एक नवा वर्ल्ड रेकॉर्ड ठरू शकतो असा दावा बाबा रामदेव यांनी केला आहे.
हाथों को कमर पर रखिए।
Place your hands on your waist. Inhale, go back.
श्वास छोड़ते हुए वापस आएं।
Exhale.
आज राज्यामध्ये आणि देशामध्ये ठिकठिकाणी कुठे कुठे आणि कशा पद्धतीनं योग दिवस साजरा झाला आपण पाहूया.
मुंबईतही मुख्यमंत्र्यांनी योगाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. वांद्र्यातल्या 150 फूट उंच झेंड्याजवळ हा कार्यक्रम झाला. इथं मुख्यमंत्र्यांसोबत आशिष शेलार आणि पूनम महाजनही उपस्थित होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरळीमध्ये सपत्नीक योगा केला. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबासोबत योगाचं आयोजन वरळीमध्ये करण्यात आलं होतं, जिथे मुख्यमंत्र्यांसह पत्नी अमृता फडणवीस आणि अभिनेता जॅकी श्रॉफनंही हजेरी लावली. महिला बालकल्याण विकास मंत्री पंकजा मुंडे यांनीही डोंगरीतल्या मुलींच्या निरीक्षणगृहात योगा करून योग दिन साजरा केलाय. साताऱ्यातल्या पेशानं वकील असणाऱ्या सुधीर ससाणे यांनी चक्क पाण्याखाली योग करून योग दिवस साजरा केला. एक दोन नाही तर तब्बल 40 योग प्रकार त्यांनी पाण्याखाली सादर केले. भाजप नेत्या शायना एनसी, अभिनेत्री मलायका अरोरा यांनी मुंबईतल्या मरीन ड्राईव्हवर योगासनं करून योग दिवस साजरा केला. भारतीय नौदलानंही आज योग दिन साजरा केला. मुंबईतल्या समुद्रामध्ये उभ्या असलेल्या INS विराटवर नौदलाच्या जवानांनी योगाभ्यास करत या मोहिमेत सहभाग घेतला. इंडो तिबेटियन बॉर्डरवरही तिसऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जवानांनी योगासनं केली. उणे 25 अंश सेल्सिअस तापमानात जवानांनी आपलं योग कौशल्य दाखवलं. श्रीनगरमध्ये CRPF आणि पॅरामिलिटरी फोर्सच्या जवानांनी पावसामध्ये योगाभ्यास केला. यावेळी तब्बल 1000 जवान उपस्थित होते. पावसाचा या कार्यक्रमावर काहीही परिणाम झाला नाही. वाशीच्या सिडको प्रदर्शनी हॉलमध्ये योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात 5000 पेक्षा जास्त लोकांनी उपस्थिती लावून योगा केला.
संगमनेर तालुक्यातल्या वडगावपानमधल्या शाळेत अष्टांग योगाची मानवी साखळी करून अनोख्या पद्धतीनं योग दिवस साजरा करण्यात आला. शाळेतील तब्बल 1700 विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. सांगलीच्या स्वामी अमृतानंद गुरुदेवाश्रमातर्फे हजारो लोकांनी सूर्योपासना केली. या कार्यक्रमाला महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, कणेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामी आणि सुभाष देशमुख यांचीही उपस्थिती होती.
तर योग हा तुमचा जीवन विमा आहे असं म्हणत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा तमाम भारतीयांना आणि सर्वांनाच योग करण्याचं आवाहन केलंय, सल्ला दिलाय.